काय दोन राज्यांच्या काही दिवसापासून अशा चोपडा शहरामध्ये एक वार्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेड रेडलाइट एरिया आणि काही लोकांनी वेश प्रवृत्ती करतायत अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या माहिती प्राप्त झाल्यानंतर आपला एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं कालचं सायंकाल कालच्या दिवशी सायंकाली एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आले होते आणि पंटरनी त्या एरियामध्ये प पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मानकीन म्हणजे पिम्स या महिला तिथं तिथं दिसून आले आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि ओ टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही विक रे रेस्क्यू करण्यात आलेला आहे सुटका करण्यात आलेला आहे आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे सगळ्या आरोपी यांची पार्श्वभूमी काय आहे आरोपीचं याच्यापूर्वी कोणत्या कोणत्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्याच्या आपला शोध चालू आहे आणि याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक नऊ आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आल्या होत्या त्या नऊ आरोपीपैकी हा काय लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत असं आत्तापर्यंत समजलेलं आहे पुढील तपास चालू आहे या पण महिला समावेश आहे आहे ते पन्नासपैकी काही लोकांचं अड्रेस मध्य प्रदेशचं पण आहे काही लोकांचं मध महाराष्ट्राचं पण अड्रेस आहे बाहेरचे पण लोक आहेत ते प्रथमतः आता सर्व लोकांनी चोपडाचा अड्रेस दिला त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्टी आपल्याला समजेल ठेवण्यात हं ते जे अकरा आरोपी आहे मालकीन आहे ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होता आणि त्यांच्याकडनं वेशवृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं होतं अल्पवयीन मुली कोणी आता समोर नाही आलेल्या आहेत अशा घटना परत त्या एरियामध्ये होऊ नये म्हणून आम्ही ते एक जागा अतिक्रमणमध्ये आहेत अतिक्रमणमध्ये झोपड्या बनवलेल्या होत्या महानगरपालिकेला आम्ही लेटर देणार आहेत आणि त्याच्यासोबत जे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आणि बाकी जे सुविधा आहे ती पण इलिगल म्हणून समजलेलं आहे संबंधित इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि बाकी लोकांना पण आम्ही पत्रव्यवहार करणार आहे आम्ही पूर्ण काळजी घेते की परत या ठिकाणीवर परत बसणार नाही अशी आम्ही काळजी घ्यायचे प्रयत्न चालू आहे सर शहरात अनेक हॉटेल्सवर लॉजिंगच्या नावाखाली सुरू होईल का येणार आहे नक्की म्हणजे जसं कंप्लेंट प्राप्त होत आहे त्याच्यावरती पूर्ण प्लॅनिंग करायचं असते कायद्याप्रमाणे पंटर लावणं आणि त्याच्या कायद्यानुसार काम कारवाई करायचं असते त्याच्यात तेवढी प्लॅनिंग लागते ते प्लॅनिंग अनुसार जेव्हा प्लॅनिंग सक्सेसफुल होईल त्याच्यावरती देखील का कारवाई होणार आहे